केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर संविधानाच्या चौकटीत राहून मार्ग काढण्याचा प्रयत्न असल्याचे म्हटले आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारची भूमिका काय या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस म्हणालेत की, सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे. 2014 पासून 25 पर्यंत समाजाच्या हिताचे जेवढे निर्णय झाले ते आमच्या सरकारने घेतलेले आहेत. तत्पूर्वी फार काही झाले नाही आणि आता आमचंच सरकार पुन्हा निर्णय घेत आहे. आम्हीच घेतलेले निर्णय आहेत. आरक्षण पहिल्यांदा मी दिलं, मग त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या काळात आम्ही दिलं. त्यानंतर आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ इतकं सबल केलं की आपण 1.5 लाख उद्योजक आपण तयार केले आहेत. नोकऱ्या मागणारे नाहीत तर नोकऱ्या देणारे मराठा तरुण आपण तयार करू शकलो आहोत. सारथीची निर्मिती केल्याने मोठ्या प्रमाणात एमपीएससी आणि यूपीएससीमध्ये मराठा तरुणांचा टक्का वाढला आहे. भाऊसाहेब देशमुखांच्या नावाने जो आपण निर्वाह भत्ता सुरू केला त्यामुळे हॉस्टेल जरी मिळालं नाही तरी मुलांना बाहेर राहता येतं. राहण्याचे आपण पैसे देतो. फी सवलत, विदेशात शिक्षणाची सवलत आपण दिली आहे. त्यामुळे शिक्षण आणि रोजगार या दोन्ही गोष्टींवरील सर्व निर्णय आपल्या सरकारच्या काळात झाले. दोन समाजांना झुंजावत ठेवणे आणि त्यांच्यात तेढ निर्माण करणे हे आपल्या तत्वात बसत नाही, असेही फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केले. 10% आरक्षण आपण दिलं ते टिकलं आहे. अशी परिस्थिती नाही की मराठा समाजाला आरक्षण नाहीये, आरक्षण आहेच. त्यात वेगवेगळी मते आहेत. काहींचं मत आहे की आम्हाला ओबीसीतून द्या, काहींचं मत आहे की वेगळ्या पद्धतीने द्या. शेवटी राज्याला कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं. कुठलंही राज्य असा विचार करेल की आपल्या राज्यातील एक मोठा घटक असंतुष्ट राहावा, त्याने काय फायदा आहे? सर्वांना संतुष्ट करणं असाच आपला विचार आहे. पण असं करत असताना एकाच्या संतुष्टीसाठी दुसऱ्याला त्याच्यासमोर भांडणाकरिता उभं करा, एकमेकांशी भांडत राहा, झुंजावत ठेवा, हे आम्हाला मान्य नाही आणि आम्हाला ते करायचे देखील नाही. राजकारण चुलीत गेलं, पण अशा प्रकारे समाजासमाजात तेढ निर्माण करणं आमच्या तत्वात कुठेही बसत नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सगळ्यांचं समाधान कसं निघू शकेल हा आमचा प्रयत्न चौकटीत काढावा लागेल. त्यामुळे राज्य सरकारने पुढाकार घेऊन आज कमिटीची बैठक घेतली. त्यांनी त्यासंबंधी काही निर्णय घेतले आहेत. शिंदे समितीची चर्चा करणार आहे. ज्या मागण्या आहेत त्यांच्यावर संविधानाच्या चौकटीत विचार होईल. दबावामध्ये आपण संविधानाच्या चौकटीबाहेर गेलो तर ते टिकत नाही. शेवटी आज आपण कोणाला तरी आनंद देण्याकरिता एखादी गोष्ट केली आणि ती टिकली नाही तर उद्या अधिक जोराने त्याचा बॅकलॅश होईल. त्यामुळे संविधानाच्या चौकटीत जे काही निर्णय करायचे ते करायचा आमचा प्रयत्न आहे, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमचे प्रतिनिधी इम्तियाज मनियारसह अस्लाम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.